नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. माजी नगरसेवक साई शेलार यांचा वाढदिवस नुकताच समाजकार्यातून साजरा झाला. त्यांचा वाढदिवस साधेपणाने समाजकार्यातून साजरा करण्यात आला. सर्वप्रथम आपल्या समर्थकांना घेऊन वृद्धाश्रमात जाऊन वाढदिवस साजरा केला.
तसेच आपल्या प्रभागात अनेक सामाजिक उपक्रम राबवले. त्यांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या कार्यालय येथे अनेक मान्यवरांनी हजेरी लावली व त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे शशिकांत कांबळे यांनी सांगितले की साई शेलार हे आपल्या वडिलांचा वारसा घेऊन पुढे चालत आहे. जी चळवळ स्वर्गीय शिवाजी शेठ शेलार यांनी सुरुवात केलेली आहे, या पावलावरती साई शेलार हे चालत आहे. याचा आम्हाला व पक्षाला खूप अभिमान आहे. तसेच त्यांनी राबवलेले सामाजिक उपक्रमासाठी त्यांना अभिनंदन करतो, तसेच त्यांना शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाप्रसंगी राजू शेख, विनायक गायकवाड, दिपेश पाटील, विशाल शेलार, विजय शेलार, दिलीप भंडारे, संजय शेलार, गणेश पाटील, नितेश शेलार, धनाजी शेलार, अक्षय शेलार, शेखर शर्मा, आशुतोष चव्हाण, रवि वैद्य व अनेक मान्यवर, आजी माजी नगरसेवक, कार्यकर्ते, महिला मंडळ व मित्रपरिवार मोठ्या संख्येमध्ये उपस्थित होते.
वाढदिवस आणि त्यानिमित्ताने सामाजिक उपक्रम.
आमचा सगळ्यांचा लाडका नगरसेवक साई शिवाजी शेलार यांचा आज वाढदिवस आहे. सुरुवातीलाच भारतीय जनता पार्टी आणि परिवाराच्या वतीनं आणि आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या सर्व परिवाराच्या वतीनं, भाजपच्या वतीनं मी साई शेलार यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. खरं म्हणलं तर स्वर्गीय शिवाजी शेठ शेलार साहेब असल्यापासूनची ही चळवळ जी आहे, ही चळवळ खंबालपाड्यामध्ये आणि डोंबिवलीमध्ये सुरू आहे. शिवाजी शेठ जसे चळवळी होते, आक्रमक होते, क्रिकेटपटू होते, समाजामध्ये सगळ्यामध्ये मिसळायचे, सगळ्यांबरोबर जायचे यायचे, तसंच साई शेलार यांचाही स्वभाव आहे. मग ते दहीहंडी पथक असेल, क्रिकेटपटूंचं सगळे क्रिकेट रसिक असतील, क्रिकेट प्रेक्षक वर्ग असेल किंवा आज वाढदिवसाच्या निमित्तानं अनाथ आश्रमात जाणं असेल, गोरगरिबांना वह्या वाटप असेल, मुलांना चव्हाण साहेबांच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात वह्या वाटपही झाले त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं. अनाथ आश्रमात चाललेत आता ते. पण अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते सामाजिक एकता गृहीत धरून, सामाजिक समरसता गृहीत धरून ते जे करत असतात ते खूप अतिशय वाखाणण्यासारखं काम आहे. त्यांच्या घरातला पिंडच तो आहे की लोकांसाठी धावून जाणं, लोकांसाठीच्या अडीअडचणीला धावून जाणं, या ज्या गोष्टी आहेत त्या आज खूप आहेत. आणि मला वाटतं त्याचं आयुष्य खूप, फ्युचर खूप ब्राईट आहे राजकारणामध्ये आणि अतिशय कमी वय असल्यामुळं पुढं उत्तरोत्तर त्यांची अशीच प्रगती होईल. या वाढदिवसाच्या निमित्तानं मी अशाच शुभेच्छा देतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.